हा कार्यक्रम करायचा होता आणि आम्हाला सगळ्यांना खूप इच्छा होती की इतक्या महिला, शंभरहून अधिक महिला भाग घेणार आहेत असं कळलं. पण त्याचबरोबर दोन दिवसांपूर्वी हवामान खात्याने सांगितलं की आज आणि उद्या एकदम जोरदार मुसळधार पाऊस पडणार आहे. आम्हा दोघांनाही प्रश्न पडला, पाऊस पडला तर बिचाऱ्या आमच्या महिला भिजूतील आणि खेळणार नाहीत, मग करायचं काय? साहेबांना विचारलं, सर साहेब कार्यक्रम घ्यायचा आहे का? ते म्हणाले माझ्या बहिणी खेळणार आहे, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी जे लागेल ते मी करायला तयार आहे. सकाळी पहाटे चार वाजल्यापासून ही सगळी व्यवस्था तुमच्यासाठी केली आहे. पायाखाली गादीचा आणि डोक्यावर
छत आहे.
आपल्याला आपल्या दादांनी दिलेला आहे. Thank you so much.
आणि मला वाटतं आपल्या मंडळाचं नाव आहे chhatrapati maratha mandal आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांना छत्रपती याच्यासाठीच म्हटलं जातं की बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातींचं खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांच्या हाता त्यांचा हात जो आहे वरदहस्त म्हणून ठेवला आणि म्हणूनच त्यांना छत्रपती म्हटलं जातं. कारण की आज आपण बघतो आपला हिंदू धर्म जर शाश्वत आहे, मंदिरात देवी देवता आहे, ते छत्रपती शिवाजी महाराजांमुळे हे शक्य आहे. असा हा महाराष्ट्राचा जाज्वल्य इतिहास आणि खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांचा नामोद्घोष करणारा हे आपल्या vetalpadaतील bhiwandiतील मंडळ. जरा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी जोरदार हक्काच्या टाळ्या झाल्या पाहिजेत.
आणि सोबतच ज्या महाराजांच्या नावाने हे मंडळ आहे त्या महाराजांचा जयघोष सुद्धा झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी
जय शिवाजी,
जय भवानी!
हर हर जय श्रीराम, बोलो अंबे माते की. आपण सर्व त्यांच्या आतुरतेने वाट पाहत दर्शवायचं आहे आजच्या या कार्यक्रमात. खऱ्या अर्थाने त्यांच्या मार्गदर्शनातून, त्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी रंगतो आहे. विभागातील सर्व माता भगिनींसाठी हा खूप सुंदर गोष्ट आहे. भरघोस बक्षीस जिंकण्याची घेण्यासाठी इकडे आलेले आहेत. त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया. आणि पुन्हा मी आपल्या मंडळाच्या वतीने देखील chhatrapati maratha mandal vetalpadaच्या वतीने त्यांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. मी साहेबांना विनंती करतो की आपण स्क्रीनवरती यायचं आहे आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचे वैभव छत्रपती शिवाजी महाराज यांना आपण पुष्पहार अर्पण करून खऱ्या अर्थाने या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की. तर एकदा जयघोष झाला पाहिजे. सगळ्यांनी उभं राहायचं आहे, जागेवरती सगळ्यांनी थांबायचं आहे. एक जयघोष घेऊया आपण महाराजांचा. आपला हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आहे, कारण की अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत आणि महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं वैभव, ज्याच्यामुळे हिंदू धर्म आणि हिंदू देवता शाश्वत राहिलेले आहेत, असे शिवाजी महाराजांना आपण मानवंदना देत आहोत. पुतळ्याच्या समोरून आपण सगळ्यांनी बाजूला व्हायचंय. महाराजांच्या पुतळ्याच्या समोर कोणी उभं नाही राहायचंय, थोडं बाजूला व्हायचंय. माननीय अरुण रामचंद्र राऊत साहेबांच्या शुभ हस्ते आपण पुष्पहार अर्पण केलेला आहे. म्हणून जरा जयघोष होऊन जाऊ द्या. त्याला का सगळे? चला, कुणाने शांत उभं राहायचंय. चला. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज राजाधिराज महाराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू धर्मरक्षक शिवपुत्र संभाजी महाराज की. हर हर नमो पार्वती पते, हर हर जय श्रीराम. बोला अंबे माते की. धन्यवाद. जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या या छत्रपती महाराज.
कार्यक्रमासाठी. पण प्रश्न होता मनामध्ये की उद्या रात्री मी अंधेरीला राहते बरं का. आता अंधेरी ते bhiwandi यायचं आणि ते सुद्धा इतक्या ट्रॅफिकच्या वेळामध्ये येईल, वेळेत पोहोचेल न पोहोचेल, मला रस्ता सापडेल की न सापडेल हे टेन्शन होतं. दुपारी निघाले मी तिथून आणि त्यामुळे संपूर्ण अंधेरी, पवई, ठाणे सगळं घुंगराळत घुंगराळत भिवंडीपर्यंत पोहोचले. गुगल मॅप जरी असला तरी शेवटी माणूस हा माणूसच असतो. आणि जसं मी भिवंडीमध्ये एंटर केलंय, प्रवेश केलाय आणि मी फक्त नाव सांगितलंय, आम्हाला रस्ता सापडत नव्हता, खूप जाम लागलेला, हवालदारांनी सांगितलं मॅडम इथे थांबला तर दोन तास लागतील, हलू शकणार नाही, रात्री नऊ वाजता तुम्हाला पोहोचायला, कुठे जायचंय? मी म्हटलं साहेब कार्यक्रम आहे, राऊत साहेब आहेत. ते म्हणे कोण राऊत? मी म्हटलं अरुण राऊत साहेब आहेत. ते म्हटलं अहो मॅडम सांगितलं काय, इथून निघा. आणि वेळेच्या एक तास आधी मी पोहोचले. ही ही अरुण साहेबांची, अरुण दादांची कृपा आहे आणि ही त्यांची ताकद आहे. कारण अर्थात काम ऐसा करो की लोग आपको अपने काम से जाने और नाम से जाने.
आणि आज खूप अभिमान वाटतोय की तुमच्यासोबत स्टेजवर उभं राहून या सगळ्या महिलांसाठी कार्यक्रम करण्याची संधी तुम्ही आम्हाला दिली. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आणि आज बक्षिसांची लयलूट होणार आहे. दरवर्षी फक्त एक पैठणी आणि अजून सोबत दोन बक्षीस असतात, पण आज साहेबांनी मन मोठं केलेलं आहे आणि सगळ्या त्यांच्या माता भगिनी आहेत. साहेबांचं असं म्हणणं की जास्तीत जास्त आपण त्यांना बक्षिसं देऊया. बक्षिसांची लयलूट करण्याची सुवर्ण संधी.
कोंबडीच्या मग कशा तुम्ही सांगलं तर तुम्ही प्राईम निवडा.
रशी उड्या, रशी उड्या,
या बघा तयारीतच आहे.
पदर खोचून प्राईज आहे.
पैठणी पैठणी जाते, इकडेच जाते, एकतीस नंबरलाच जाते. काय करायचं? तुम्ही काय म्हणता? काय तुम्ही म्हणाल तो गेम घेऊ. रशी उड्या
रशी उडी तुमचं ठीक आहे हो, बरोबर.
नाही, तुमचं ठीक आहे, ग्राउंडचं काय होईल?
चला वा वा,
भाभी आप मराठी समझती है? राधिका, राधिका नाम है.
आधी काय,
तो अभी हम क्या करने वाले हैं, वो जो पहले वाले थे उन्होंने कांगारू के जैसे कूदे कूदे थे वो, अभी आप लोगों को बत्तख के जैसे कूदना है. आपको पता है बत्तख कैसे कूदता है? आप ही से शुरुआत करते हैं, जरा दिखा दीजिए. यही यही शुरुआत है.
चला वे
ओके, काळजी करू नका, नहीं आपको बत्तख नहीं बना रहे, बदक नाही, कांगारू नाही, काही नाही. अगदी साधा सोपा, तुम्ही सगळ्यांनी एकदम साधा सुद्धा दिसतंय. ओके, असं नाही, असं नाही, कॅमेरा येतो, जरा लाजून दाखवा बघू सगळ्या जणींनी. असं असं गालावर हात ठेवून. अगं बाय, दाखव तरी, लाजून दाखवा जरा.
या कॅमेऱ्यात, या कॅमेऱ्यात बघा, लाजून दाखवू,
ताई लाजून दाखवा जरा.
लाजून दाखवायचं कॅमेऱ्यात, कॅमेरा लाजायचंय,
अंधार झाल्यावर अशा हसरत बायका जाग्या होते. कशा हसरत दाखवा जरा.
लाजायचंय, लाजायचंय. स्त्रीचा एक दागिना आहे, मला वाटतं लाजणं, बरोबर ना?
ओके, सो तुम्ही सगळ्या साध्या सुद्धा जणी आहात, त्याच्यामुळे तुमचं ते गेम पण एकदम साधा सुद्धा, तुम्हाला बिलकुल धावपळ करायची नाहीये. तुम्हाला काय करायचंय, फक्त पाय चालवायचे नाहीये, हात चालवायचे आणि हात चालवून दिशा चालू होणार आहे.
मी सांगतो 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 सांगतो.
Yes yes
चला काय करूया आपण, पंधरा जण इकडे येतील आणि पंधरा जण इकडे, समोरासमोर दोन लाईन करायच्या, समोरासमोर इकडे, समोरासमोर दोन रेषे. ओके, आणि तुम्ही त्यांच्या जागेवरती उभं राहायचंय. तुमच्याकडे तो चेंडू आल्यावरती तो चेंडू तुम्ही यांना देणार आहात. ओके, हा चेंडू फास्ट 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 आहे, फास्ट, जेवढे फास्ट तुम्ही खेळणार आहात.
वा वा वा.
आवड मला ज्याची त्यालाच आणलं, तुझ्या पुण्याला आता मांडलं. आवड मला ज्याची त्याला.
हो हे हो. त्यालाच आणलं. आउट केलं.
यांचा काय यांचा काय रोमॅन्टिक सीन झाला रे.
हे दसऱ्याचं सोनं घेत होते. आउट झाला, आउट झाला. कोण आउट आहे? हा, बॉल ज्याच्या हातात असेल तो आउट आहे. ओके, तुमच्याकडे आता तुम्ही समोर द्यायचं. रेडी? आणि इकडनं परत झिगझॅगने रिटर्न येणार बॉल. कळलं? हिच्याकडे गेला ना तिच्याकडे द्यायचा आहे. आता हिच्याकडे राहिला, तिच्याकडे राहिला, प्रत्येकीकडे हा चेंडू गेला पाहिजे, ही आपली जबाबदारी. रेडी? चलो फास्ट, सेम सॉन्ग, म्युझिक. अरे वा, छोकरी पळाली. फास्ट फास्ट घ्यायचं. सारखं सारखं सेवा देत आहे. आउट आउट, वा वा वा.
म्युझिक प्लीज,
हो हो,
म्युझिक म्युझिक आणखी शॉर्ट केलं तरी चालेल.
दहा ते बारा पंधरा सेकंड मध्ये म्युझिक बंद करायचं आहे. बरोबर बरोबर. हो, मग काय घरी घेऊन जाय.
आता आरामात म्युझिक.
म्युझिक. चला, fast fast, as fast as you can. अरे वा, बस बस, किती फास्ट खेळताय.
नाही, यांनी काय गिरकी मारली ने, जरा एकदा परत दाखव की.
क्या बात आहे. लहानपणी शक्तिमान बघायचं का? चला, आउट झालं का? हा, चला, आता बरोबर झाले. One two three four. जे आउट होत आहेत त्यांनी आमच्या दादांकडे, सचिन दादांकडे नंबरची नोंदणी करायची आहे. चलो फास्ट,
आणि नॉनस्टॉप आहे, नॉनस्टॉप, थांबायचं नाहीये.
Music music.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं हाय तुझ्या हाताने करून दे.
Very good, very good. अरे हळू.
सुख.
चला, वा, आउट झाला. चला या दादांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आजचा सुंदरसा सोहळा या ठिकाणी ते आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करतात. जेव्हा केव्हा आपण ती व्हिडिओ ते व्हिडिओ लिंक पाहू तेव्हा या सोहळ्याचा आपण आनंद याची देवी याची तेव्हा त्यावेळी आपण घेऊ. चला, रेडी, स्टार्ट म्युझिक. क्या बात है, क्या बात है, वाह, फास्ट फास्ट फास्ट, वा वा वा.
नाही आउट झालं.
चला इकडे रेडी, म्युझिक, लगेच फास्ट फास्ट.
म्युझिक.
गॅप ठेवा मग होतोय ना. चुकीचा खेळ. अरे वा, जोपर्यंत समोरची आपल्या जागेवरती येत नाही तोपर्यंत आपण पुढे जायचं. कॉन्सन्ट्रेशन राहून काय ठरवा कोणाला देणार आहात. व्हेरी गुड, एक दोन तीन, इकडे द्या ग्रे वाले, तो बरोबर चालेल. ओके, यांना. Okay, ready, music. बरोबर आहे, खेळत राहायचंय, खेळत राहायचंय, आउट, खेळत राहायचंय. हो हो, तुम्ही जागा सोडला, तुम्ही
येस,
रेडी, मी बाहेर करतो. संपूर्ण कार्यक्रम आणि संपूर्ण कार्यक्रमाची लिंक तुम्हाला मिळणार आहे आणि इंस्टाग्रामवर देखील. अक्काबाईचे असं वाटलं उशी हार द्यायला चाललं. सर आउट झाला. One two three four five six, one two three four five six, एक वन. ये बात, फास्ट फास्ट, ये बात.
पहिल्या धारेच्या प्रेमानं साला गालीच केलंय बा.
ओ लगेच
सिक्स्टी थ्री आउट आहे.
गिरकी विसरला तुम्ही. चला, one two three four five, one two three four five six. Okay, ready, fast fast music. त्या तिकडे. वा वा, रेडी.
हो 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 बरोबर बरोबर.
Yes, music.
चला, आता दोन शेवटचे राऊंड आहेत. Fast fast fast, very good, very good, fast. हीच या खेळाची मजा आहे. As fast as you can. चला वा, थांबा थांबा थांबा, शेवटचा राऊंड आहे.
शेवटच्या चार जणी
येस,
आणि आता आता फायनली जाऊन यांना गेम कळलाय.
चौकट मोठा करायचा.
मी काय म्हणते, नवरा आलाय तुमच्या इकडे,
कुठे आहेत? कुठे आहेत? अरे बापरे,
हे हे माईक वर नको बोलायला.
बरोबर.
मी काय म्हणते, तुम्ही कधी ड्रायव्हिंग लायसन्स काढू नका. तुम्ही इथे बायकांना एवढा धडकतात, गाड्या काढल्या तर bhiwandi चे सगळे रस्ते रिकामे करत.
पुण्याला गाडी चालवू शकतो फक्त,
प्रत्येक प्रत्येक राऊंडला एकीला धडक मारली आहे तुम्ही. आता तुमचं नवीन नाव the best.
मोर्चा गाड्या तसं यांना घेऊन जाऊ शकतो, धडक मोर्चावर.
मोर्चा
चला, थोडस लांब राहा, तुमचं कन्फ्युजन होत आहे. इकडे राहा, चार कोण्याला चौकी जणी राहा, बरोबर? या इकडे या. काही तुम्ही तिकडे थांबा. रेडी? चलो, शेवटचा राऊंड आहे. शेवट टाळ्या झाल्या पाहिजे.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काच्या गुलकंद.
हो हो हो. कोण आउट आहे?
अठ्ठावन्न की अडुसष्ट?
अठ्ठावन्न.
नाही, मी बोलणारच नाही, हे ह्याच्यात आम्ही पडणारच नाही.
आमचा तिसरा डोळा इकडे. प्लेबॅक करून बघायचं का?
फिफ्टी एट आउट आहे, अठ्ठावन्न क्रमांक आउट आहे.
ऑडियन्स सांगेल, ऑडियन्स सांगेल, तू नको डिसिजन घेऊ.
ऑडियन्स फिफ्टी एट की सिक्स्टी एट?
हा, ऑडियन्स सांगेल.
Fifty eight
चला, ऑडियन्स सांगणार आहे.
ऑडियन्सने सांगितलंय.
चला, हा, तिघी जणी थांबा, घरी जायचं नाही काही.
एक मिनिट ताई, ताई इकडे या.
एवढं काय झालं? आपण Home Minister मधून आउट झालोय, ऑलिम्पिक मधून आउट नाही झालेलं, बरोबर ना? त्या
दिवेश, हे बघा, ह्याच बायका ज्यांनी तुमचं नाव सांगितलं,
तुमच्या समोरच्या चाळीत नाही का?
मी खास दाखवायला बोलवलं, आता घरी जाते.
चला वा, जवळ आलं.
चला जाऊ ताई.
थांबा वहिनी,
आहे आहे पुढचा पुढचा गेम आहे आणि पुढची बक्षिसं पण आहे. या तिघी जणी जाणार फायनल राऊंडला.
वीस बक्षीस आहेत, वीस बक्षीस.